ही गोष्ट आहे अकरा लाखाची, अकरा लाखाच्या बक्षिसाची. अकरा लाखाचं बक्षीस तेही जीभ कापणाऱ्याला. जीभ कापायची की त्याला आमदार महाशय अकरा लाख रुपये देणार. एक गायकवाड नावाचे आमदार या बक्षिसामुळे महाराष्ट्रभर कुप्रसिद्ध बनले. आपल्या देशात चार प्रकारची माणसे आहेत असे वैदिकांनी सांगून ठेवले आहे. पहिला प्रकार आहे जे ब्रह्म्याच्या मुखातून पडले. दुसरा प्रकार आहे जे बाहूतून जन्माला आले. जे तिसऱ्या प्रकारातले मांड्यामधून जन्माला आलेत आणि चौथ्या प्रकारची माणसं ही पायातून जन्माला आली. काळाच्या ओघात मधले दोन प्रकार नष्ट झाले, राहिले फक्त दोनच. एक सर्वात वरचे जे ब्रह्म्याच्या मुखातून पडलेत आणि सर्वात खालचे जे ब्रह्म्याच्या पायामधून जन्माला आलेत. या विभागणीनुसार मग सर्व गोष्टींची वाटणी झाली. ज्ञान, मान, धन, संपत्ती या सगळ्या गोष्टी सर्वात पहिल्यांदा मिळणार ब्रह्म्याच्या मुखातून जन्माला आलेल्यांना. पायातून जन्मलेल्यांना धनाचा अधिकार नाही. म्हणजे त्यांनी फक्त श्रम करायचे, फक्त काम करायचं, राब राब राबायचं, पण त्यांना पोटभर मिळेल याची शाश्वती नाही. त्यांनी धन मिळवलंच तर ते काढून घेण्याचा अधिकार तोंडातून पडलेल्यांना आहे. त्यांनी ज्ञान मिळवायचं नाही. ते लिहायला शिकले, वाचायला शिकले, बोलायला शिकले तर त्यासाठी वेगवेगळ्या शिक्षा ठेवलेल्या आहेत. शंभूक नावाचा एक शूद्र तप करायला लागला, ज्ञान घ्यायला लागला, तेव्हा ब्राह्मणांनी तक्रार केली आणि रामाच्या काळामध्ये शंभुकाचं मुंडकं उडवण्यात आलं. अशी कथा खुद्द रामायणामध्येच आहे. हे सामान्य लोक शिकू नयेत म्हणून त्यांना लिहायला, वाचायला आणि ऐकायलासुद्धा बंदी घालण्यात आली. त्यांना संस्कृत ऐकलं तर कानात शिसं ओतायचं आणि संस्कृत उच्चारायचा प्रयत्न केला तर जीभ कापायची. अशा शिक्षा होत्या. म्हणजे जीभ कापण्याचा विचार प्रथम या मुखातून जन्माला आलेल्यांनी मांडलेला आहे. पण आमदार गायकवाड काही मुखातून जन्माला आलेल्यांच्या यादीतील नाहीत.
ही गोष्ट त्यांच्या आडनावावरूनच कळते. असे असताना त्यांनी ही शिक्षा का फर्मावली? आमदार गायकवाड यांना अशी शिक्षा फर्मावण्याचा अधिकार कसा काय प्राप्त झाला? एवढे मोठे धाडस त्यांनी कसे केले? याचे उत्तर आहे खोके. आता पूर्वीचा काळ राहिलेला नाही. समाज बदलला आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांनी केलेले प्रयत्न तर फळाला आलेत. ब्रह्म्याच्या पायातून जन्माला आलेली मंडळीसुद्धा आता पुढे आली. इतकी पुढे आलीत की ती एकावर एक पन्नास खोके ठेवून त्यावर बसू शकतात. बसू शकतात नव्हे, बसलीसुद्धा. आणि पन्नास खोक्यावर बसल्यानंतर त्यांना हा अधिकार प्राप्त झाला असं वाटायला लागलेलं आहे. ब्रह्म्याच्या मुखातनं जन्माला आले आणि इतरांच्या जिव्हा कापायला लागले, त्यांच्यावरचं औषध महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या शिष्यांनी शोधले. आता हा वेगळा प्रकार आहे. हे आहेत खोक्यातून जन्मलेले. पन्नास खोकी, एक एक खोकं एक कोटीचं. वेगवेगळ्या मार्गाने असे खोक्यावर बसलेली मंडळी आपल्या देशात आहेत. पूर्वी त्यांना टाटा बिर्ला म्हणत, आता त्यांचं नाव बदललं आहे, अदानी अंबानी म्हणतात. सर्व ज्ञान, धन आणि मान त्यांच्यासाठीच. इतरांनी फक्त श्रम करायचे. त्यांना शिक्षण नाकारलं जाईल, त्यांना धन नाकारलं जाईल, त्यांना मान नाकारला जाईल. वक्फ बोर्डाच्या जागेवर त्यांना बेकायदेशीररित्या चौदा मजली इमारतसुद्धा बांधता येते. अर्थात मुखातून जन्मलेले काही झोपलेले नाहीत, ते सुद्धा अजून जागेच आहेत, तेही तयारीत आहेत. किंबहुना या दोघांची एकी झालेली आहे, युती झालेली आहे. ब्रह्म्याच्या मुखातून जन्मलेले आणि आता खोक्यावर बसलेले दोघं एकमेकाचे दोस्त झालेले आहेत आणि दोघं मिळून आता ज्ञान, धन आणि मान वाटून घेत आहेत. दोघांची युती झाल्यामुळे शाळा बंद पडत आहेत, दवाखाने बंद पडत आहेत, प्रत्येक उद्योगधंद्याचं खाजगीकरण व्हायला लागलेलं आहे. ज्यांचा जन्म ब्रह्म्याच्या पायातून झालेला आहे आणि जे खोक्याच्या शेजारी जमिनीवर बसलेले आहेत, त्या दोघांनी आता एक होणं आवश्यक आहे. त्यांची बाजू घेणाऱ्यांना तुरुंगात टाकलं जातं, हात तोडले जातात, पाय मोडले जातात आणि जिव्हा कापण्याचा धमक्या दिल्या जातात. ही गोष्ट लाखाची आहे, नव्हे लाख मोलाची आहे, नव्हे नव्हे अकरा लाख मोलाची आहे. अशी मनोविकृत धमकी दिली म्हणून गायकवाडवर सरकार काही कारवाई करणार नाही आहे. अर्थात कारवाई करेल कसं? ब्रह्म्याच्या पायातून जन्मलेल्यांना पुढं आणलं महात्मा ज्योतिबा फुलेने, तर खोक्याच्या शेजारी बसलेल्यांना, दीनदुबळ्यांना मार्गदर्शन केलं कार्ल मार्क्सने. म्हणून मार्क्सचा विचार आपण वाचला पाहिजे, त्यातून बोध घेतला पाहिजे, तरच आपल्याला या अकरा लाखाची गोष्ट ऐकल्यासारखं होईल आणि खोक्यावर बसलेल्याला धडा शिकवता येईल.